आणि आता आजपासून आहे ना तुम्हाला चॅनलवरती डेली व्हिडिओ बघायला भेटेल, डेली ब्लॉग आहे की नाही. आमचे दर दिवशीचे ब्लॉग बघा तुम्ही, छोटे छोटे व्हिडिओ बनवू पण डेली कंटिन्यू राहू आता यूट्यूब. नमस्कार मंडळी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी आता मी जॉबवरून आलो आहे आत्ताच आणि आता वाजलेले आहेत बघा किती, 8:30. म्हणजे आमचं 15 ते 20 मिनटं घड्याळ पुढे आहे, 15 ते 20 मिनटं. आणि जस्ट आत्ताच जॉबवरून आलो आहे तर मस्तपैकी सकाळी म्हणजे संध्याकाळचं चहा, कोरा चहा. चिकू काय पितोय? दूध. आणि आमचं बघा इकडे काय चालू आहे, फरसाण. काळ्या चहामध्ये फरसाण टाकून खूप छान लागतं प्यायला. फिनिश
बापूच
दूध फिनिश.
आई ग बाबा रे.
बाबा रे, दमला दमलास?
जास्त
हां,
मी 100 पर्यंत दूध पिले.
किती?
100.
100? काय 100?
100 म्हणजे मराठीत.
काउंटिंग
हा, 100.
100 काउंटिंगपर्यंत दूध प्यायला. अरे भरपूर लेट झाला मग.
बोल.
हे बघा, हे फरसाण चहामध्ये अशीच चहा प्यायला कशी तरी लागते, पण त्याच्याबरोबर हे जर फरसाण असेल ना तर एकच नंबर. ते फरसाण मस्त ह्यामध्ये टाकून घेऊया.
कालच आणलंय, कालच आणलंय ते, आज संपलं.
पाहिजे त्यात असतंय कितीचं, हां एवढूसं. चिकून एकदा घेतला आणि मी एकदा घेतलं की हे संपून जातो, आहे की नाही?
मी आज खाते,
मग तिसरा तू पण आहेस मेंबर त्यामध्ये खाणारा, म्हणून ते एवढूसं राहिलं आहे की नाही चिकू?
आजच खाल्लाय मी.
हा हा.
आता नाही घेतला.
काल तू पण खाल्लंस ना?
हम्म.
हे बघा, या मस्त संध्याकाळची चहा प्यायला.
ये खाली बघ, खाली बघ.
संध्याकाळी आल्याला थोडासा कोरा चहा असला ना त्याच्याबरोबर काहीतरी असं खायला, याच्याबरोबर पोहे पण खाल्ले जातात. पोहे पण मी खातो आणि
मी पण खाते, मी पण.
तू पण. पार्लेचं बिस्किट कोणी खाल्लं असेल ना या चहात बुडवून, मी खाल्लेलं आहे,
तूच खाल्लायस. गरगाट करू.
मला आठवतंय, खाल्लं आहे मी. आणि खूप छान लागतं. तेव्हा सवय होती आहे त्या टायमिंगला. मस्त असं कपामध्ये घ्यायचं आणि चम्मच घ्यायचा आणि खात बसायचं. चहा प्यायची कशी माहिती नव्हतं, फक्त हे याच्यामध्ये फरसाण वगैरे टाकून किंवा पोहे टाकून खायला मजा यायची त्या टायमिंगला, आहे की नाही? आज काय नाही, पण हे असं पण चांगलं लागतं.
मी नाही गरगाट करायचे.
नंतर खायचं ते बोटानी खाल्लंय का?
नाही.
<laughs> भरपूर जर बोटानी पण खातात. चिकूची जागा फिक्स टेबलावर. जेवायला काय बनवलंस?
मसूर डाळीची आमटी आणि मच्छी फ्राय.
मिरची फ्राय, मच्छी फ्राय.
मच्छी फ्राय.
आज शुक्रवार आहे, आज काहीतरी थोडी मच्छी वगैरे काही ना काहीतरी नॉनव्हेज असते. तर बघूया आज काय आहे. बांगडा आहे ना रे. आणि संध्याकाळी आमच्याकडे, म्हणजे सॉरी सकाळी आमच्याकडे बांगडेवाला आलेला, मच्छीवाला आलेला, मच्छीवाली आली होती.
मच्छीवाली.
अरे तूच जाऊन घेतलीस ना? काय काय होतं त्याच्याकडे?
त्याकडे होती करली होती, बोंबील होते, कुपा होता आणि कोळंबी होती.
मग काय बांगडे घेतलेस?
करली घ्यायची होती पण इथं काटे सोडवत राहायला लागले
<laughs> ते माझ्याकडे नसतो कॉन्ट्रॅक्ट, तुझ्याकडेच. चिकूला काटे काढून द्यावे लागतात, म्हणून आहे ना आम्ही काटेरी मच्छी जास्त घेत नाही.
म्हणून आम्ही घेतो पण आमच्यासाठीच घेतो.
हां, मग त्याच्यासाठी वेगळं घ्यावं लागतं, कारण मच्छीचा हावरा आहे, मच्छीप्रेमी.
करली.
मच्छी असली ना तर दोन घास जास्त जातात, आहे की नाही?
चिकन बिकन नाही, मच्छी.
आम्हाला चिकन सध्या बंद आहे, चिकन नाही खायचं.
मच्छीच.
चिकनवरून मन इटलेलं आहे, आहे की नाही चिकू? हां हो, इकडे या, इथे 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 या, इथे या.
होय.
चला या मस्त चहा प्यायला. हे बघा थोडं सॉफ्ट झालं आहे आता, आता खायला मजा येते. चम्मच घ्यायचा. ए इकडे ये, इकडे इकडे, बस इथे. तुला दोन प्रश्न आहेत.
प्रश्न.
तुझं पहिलं नाव काय ते
चरण रमेश घेवडे.
पूर्ण? हां, आणि कितवीला आहेस आता? सर्वांना सांगते, कमेंट्स करतात की कितवीला आहे चिकू,
सांग. आता मी फर्स्टला जाणार.
कितवीला आहे?
फर्स्टला जाणार आता मी.
आता फर्स्टला जाणार ना? तेव्हाच ते दात पडले वर बघ. <laughs> तेव्हाच पडले. येत आहेत ना?
हम्म.
येतात.
हां येत आहेत, पण त्याला जीभ नको लावू सका, नाही ते वाकडे तिकडे येणार.
माझ्यासारखी.
हां
तुझ्यासारखे असे कुत्र्यासारखे जाते ना.
<laughs> बरोबर.
<laughs> कुत्र्यासारखे नाही, तर दात लाव, म्हणजे जीभ लावल्यानंतर वेगळे वाकडे तिकडे येतील, पण जीभ वगैरे लावायची नाही.
कुत्री मम्मी.
पहिले मस्त दात होते, पण आता किती पडतायत काय माहिती. सगळे पडतात काय दात? हां,
गाडी सोडून.
माझ्या पण दाढी पडलेल्या मला आठवत आहेत. अशा हलवायचो आणि पडाय.
कुठले दाखवा.
आता नाही.
आता दाखवा ना, दाखवा ना.
आ
चार चार मी उभ्या केल्या.
हो चिकू तुझी बारी.
मग
हो हो.
<laughs>
<laughs>
मोबाईलवर टाकते. त्यावेळी आम्ही दादाने आम्ही खेळत होतो नाही चिकू?
हट,
आपण खेळत होतो ना दादा, तू, मी, श्रेयस दादा.
कधी?
एवढी वरती नाही टाकायची,
मग
अलगद.
अलगद टाकायची. हे बघ आता उभी राहताना मुश्किल आहे. काय नाही राहणार आता, राहिली रे.
राहणार. आणि दिसलाय.
ओ, अशी माझी अशी पडली.
अजून एकदा, अजून एकदा. हट, नाही राहत.
माईक माईक.
हो, पडत होती.
स्टॉप.
तू हात काय लावलास? हात उगाच लावलास. हाट, माझे चहा सांडशील इकडे. राहिले रे.
किती झाल्या? मोजल्या?
चिकूची एकदा पण नाही.
आता झालं झालं.
नाही नाही, तू हाताने केली तुम्ही चिटिंग.
हे मला येत का नाही?
अच्छा, कधी येत नाही? येस.
हा, तू कर आता.
झाली हॉटेल.
तू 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 चिकू.
काय झाली ती? वाकली ती केचकली. ठेव.
हा,
असं करणार, असं असं असं.
माझी बारी. काय ते?
हट ना.
<laughs>
नाही.
नाही, मी उभी करणार.
हट.
करणार करणार.
होतच नाही.
हे तेरे बस की बात नहीं है बेटा.
ये तेरे बस की बात बेत नहीं है ना बेटा.
बेटा इधर ही बेटा, अभी देख देख एक बेटा. <laughs> केली की नाही मी?
क्लॅप क्लॅप.
तेरे बस की बात नहीं है एक, तेरे बस की बात नहीं है वो.
तू लय उंच. तू दादा.
अरे बाप,
बघ.
बाजी बाजी माझी बाजी. आता माझी बारी.
नाही, हट.
एक काम कर.
ये माझे पापड.
काय आहे? कसले पापड आहे ते? कसले कसले तुला माहिती नाही?
कसले मम्मी?
पोह्यांचे पापड बनवलेले आहेत ते बघा.
हे बघा.
आणि मस्त आजच बनवले आहेत, त्यामुळे ते थोडे नरम आहेत. सुकल्यानंतर खूप छान लागतील हे खायला, आहे की नाही? पापड आवडीने खातो. हे बघा, हे एवढे बनवलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये आहेत ना हे असे पापड वगैरे खूप जण बनवून ठेवतात. पावसाळ्यात वगैरे खायला कामाला येतात ते, आहे की नाही?
हम्म?
घरगुती पापड वगैरे सगळं. खूप काय काय बनवतात, कुरडई वगैरे ना?
हो,
कुरडई पापड.
हे पोह्यांचे.
हे पोह्यांचे कसे काय बनवलेस? काय काय टाकलेस त्यामध्ये?
काय ना, पोहे भिजवले
हां.
ये.
आणि मीठ घातलं आणि हे घातलं, हिरवी मिरचीची पेस्ट घातली आणि ते चांगले मळलंय.
अच्छा. हां, हे बघा मस्त झालेत. फ्राय केल्यावर मस्त लागतील. पण आता हे पावसाळ्यासाठी ठेवणार आहे की नाही?
पनीर काय केलं माहिती आहे काय?
तर आज आहे चेन्नई आणि लखनौची मॅच. मोईन अलीने लगातार 2 सिक्स मारलेत. लगातार 2 सिक्स, हा तिसरा. हे बघा, हॅट्रिक हॅट्रिक मारले. <laughs> चेन्नई जिंकली पाहिजे, पण स्कोअर थोडा कमी आहे. 17 ओव्हर झालेत, 18वी ओव्हर चालू आहे आणि 141 स्कोअर आहे. थोडा स्कोअर थोडा जास्त पाहिजे होता. जिंकली पाहिजे आज. त्या दिवशी मस्त धोनीने जिंकून दिली.
तर आज आहे जेवणामध्ये बांगडा. बांगडा काय करणार, फ्राय करणार आहेस की काय काय लावलीस याला?
हा.
सगळे मसाले लावून घेतलेस ना?
हम्म.
हे बघा. आणि कशामध्ये, रव्यामध्ये करणार की?
रव्यामध्ये.
इकडे आपला पॅन पण तापतोय. अरे गॅस चालूच नाही केलायस.
थापतोय नाही.
हे बघा किती बांगडे होते?
5.
5 बांगडे, 100चे 5.
100चे 5.
आणि इथे ना जेव्हा दारावरती जेव्हा मच्छीवाले येते ना तेव्हा मस्त स्वस्त भेटते मच्छी, आहे की नाही? आणि हां लावून देते पण तर थोडी स्वस्तच भेटते म्हणण्याप्रमाणे.
एकच लावून देते, जास्त नाही.
हे बघा, आणि बांगडी साईज पण जरा मोठीच होती. हे बघा. आणि आत्ता आजपासून आहे ना तुम्हाला चॅनलवरती डेली व्हिडिओ बघायला भेटेल, डेली ब्लॉग, आहे की नाही?
हा.
आमचे दर दिवशीचे ब्लॉग बघा तुम्ही. छोटे छोटे व्हिडिओ बनवू पण डेली कंटिन्यू राहू. आता यूट्यूबवरती खाडे नाही करायचे आम्हाला डेली. आणि गावी जाऊ तेव्हा गावचे वेगळे ब्लॉग असतील. गाव हे बघा, मस्त सगळे मसाले वगैरे लावून झालेत. हे बघा. आणि ते आज मस्त रव्यामध्ये फ्राय करणार ना?
हो.
आम्ही रव्यामध्येच फ्राय करतो. रव्यावर म्हणजे रव्यामध्ये मस्त कुरकुरीत होतात, खायला पण छान लागतात.
चिकू आमच्या आवडीने खातो.
खास करून आमच्या चिकूला आवडतात फ्राय केलेले मच्छी, शिजवलेले कालवणातले असू दे किंवा फ्राय केलेले असू दे, मस्त आवडीने खातो आणि 2 घास जास्त खातो. त्यामुळे मग आमच्याकडे वाराला मच्छी वगैरे काही ना काहीतरी असते. आणि गावी गेलो ना की असं काहीतरी सुकी मच्छी वगैरे घेऊन येतो, कारण ती थोडी चांगली लागते, टेस्टी असते गावची. काय लागलं? लसूण, फोडणीला लसूण, मस्तपैकी मसाला आहे ना एकदम एकदम आतमध्ये गेलाय. थोडा टाईम असं लावून ठेवला ना की व्यवस्थित राहतं. बघा असे लाईनीमध्ये लावून ठेवायचं. आमचा मच्छीचा पॅन आहे, बरा पडतो जरा. किती 4-5 पीस राहतील ना त्यामध्ये.
चार.
आणि मंडळी हे बघताय गाबोळी या बांगड्यामध्ये होती. हे बघा, हे एवढी काढला नाही. गाबोळी अशीच फ्राय करून खूप छान लागते. एक साईड शेकली ना, शेकली एक साईड मस्त. हे बघा. आणि रव्यामधली मच्छी जरा कुरकुरीत लागते खायला, आहे की नाही?
हो.
मग आम्ही रव्यात करतो. आणि पिठामधली एवढी काय खास नाही लागत,
आम्ही नाही खात चिकन.
नाही खात आम्ही.
हे बघा, या रव्यामध्ये पण आहे ना मसाला मिक्स केलेला आहे. हे बघा, लाल मसाला, मीठ पण टाकलंयस काय?
हो.
मीठ, मसाला, हळद नाही ना? तिखट आणि फक्त मीठ.
मसाला, मीठ.
हे बघा, कारण ह्याला ऑलरेडी सगळा मसाला लावलेला आहे, तरी पण वरतून जो आपल्याला क्रंचीपणा येतो ना रव्याचा, त्याला आपल्याला हे थोडं मीठ आणि त्याला मसाला वगैरे असेल ना तर थोडं खायला पण छान लागतं एकदम. हे बघा, मस्तपैकी बांगडा फ्राय झालेला आहे, जबरदस्त असा. हे बघा, मस्तपैकी मच्छी फ्राय झालेली आहे आणि ताट पण इथे सजलेलं आहे. या मंडळी जेवण करायला रात्रीचं. हे बघा, मच्छी मस्त एकदम कुरकुरीत झाली.
खुंदे ना खुंदे.
नाही फुलं चिकून बसलाय ते जेवायला माझ्याच बाजूला. काय खातोयस? कोणता भात आहे हा?
हा.
फ्राय भात.
फ्राय भात मच्छीचा.
मच्छीचा फ्राय भात, ज्या पॅनमध्ये मच्छी फ्राय केलेली तो भात असा थोडा भात टाकला त्याच्यावरती, मस्त फ्राय करून चांगला होता. आणि चिकू आवडीने खातो तो, आहे की ना? या मस्तपैकी जेवण करायला मॅडम.
आम्ही काटे काढून देतो.
<laughs> हा प्रोसेस चालू असतो जेवण चालू झाल्यावरती, म्हणून आम्हाला थोडी कमी काट्याची मच्छी लागते. याला अशी मच्छीचे काटे काढून द्यावे लागतात. तर या तुम्ही पण जेवण करायला. आणि कांदा आहे बघा, मस्त मीठ आणि लिंबू मारलेल्या कांद्यावरती खूप छान लागतो.
या जेवायला सगळ्यांनी.
तुला घे तरी आधी जेवायला, चिकूला पहिलं हे सगळं. हे बघा.
डोळ्यात गेलं तर.
आणि गरम एवढं जबरदस्त होतंय ना, बेकार. या जेवण करायला मस्तपैकी रात्री. मस्त जेवण वगैरे झालंय आणि आता आलेलो आहे थोडा आईस्क्रीम खायला.
सोनू होता हिरा.
दिलीप बोलतो आज सगळ्यांना मी आईस्क्रीम देतो, तर बोललो <laughs> चला जाऊया आईस्क्रीम खायला.
या तुम्ही.
आणि काय आहे? अरे खोला तरी ते झाकण.
करणार.
कोणता घेतलायस?
5 वाला स्वस्तच मस्त.
5ला भेटतो काय? 10 रुपयाला.
10 रुपये बाबा, 10 रुपये बस.
आणि इकडे बघ, दोघी जणी मस्त कॅन्डी खात आहेत.
त्या दोघी जणी.
आता भरपूर गरम होतं ना त्यामुळे. चिकू काय घेतला तू? डब्बा. आणि त्याला हे कुठे आहे? स्पून आहे ना? हा मस्त. जरा रात्रीचं कसं जरा पोटात गारगार जेवल्यानंतर. तू त्याच्या जोडीला बस.
चिल्लर पार्टी.
चिल्लर पार्टी, आईस्क्रीम खायला बसलेत.
मोबाईल नाही मी मग काय माहिती ना.
शेअर करू दे.
हा.
बघू दे
Thank you.
काय? आम्ही आईस्क्रीम खायला आलो.
असा बाबा खायचं. इकडे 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 इकडे.
आहे नुसतं आईस्क्रीम खायला पण घ्या. हे बघ, हे बघ.
आज तर चांगला बेत झाला आईस्क्रीम खायचा.
आमचा आता मूड आहे आईस्क्रीम खायचा.
असे रात्रीचे आईस्क्रीम द्यायला येत जा.
हवाय का?
मला कुठं आहे?
आ?
तो दे. हे कॅन्डी चांगली लागते खायला,
आज आमचा आईस्क्रीम खायचा मूड झालेला आहे, तर आम्ही सगळे मिळून चिल्लर पार्टी आम्ही आईस्क्रीम खाणार.
भारी. चला मित्रांनो, मस्तपैकी आईस्क्रीम वगैरे खाऊन आलेला आहे आणि आता वाजले 12. तर चला हा व्हिडिओ 12 वाजून गेले आणि गरम एवढं होतंय.
12 ना 12 वाजून गेले.
हे बघा, यांनी काढलंय सगळ्याला जाम गरम व्हायला लागले. आणि गावच्या ठिकाणी पाऊस पडतोय, त्यामुळे तिकडचं वातावरण तसं पावसाचं असल्यामुळे इकडे या साईडला गरम होतं आहे, मुंबईला खूप गरम होतं आहे. तर चला हा व्हिडिओ ते सेंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye bye, tata.
Bye bye, tata, see you later.